सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
अंकलखोप येथे आज विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण समारंभ आमदार विश्वजीत कदम आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक महेंद्र लाड यांच्या हस्ते पार पडला. यावेळी अंकलखोप येथील काँग्रेसचे ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते तसेच सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, इतर संस्थेचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भूमिपूजन व लोकार्पण झालेल्या विकास कामांची नावे: अंकलखोप महावितरण उपकेंद्र येथे नवीन 10 MV power transformer बसवणे योजना, उच्च दाब वितरण प्रणालीचे लोकार्पण करण्यात आले. जनसेवा योजनेतून वाणी लिंगायत समाज दफनभूमीस 4 लाख निधीतून वॉल कंपाऊंड बांधकामाचे लोकार्पण करण्यात आले. आमदार फंडातून 7 लाख निधीतून विठ्ठलनगर अंकलखोप येथील राजेंद्र हजारे वस्ती ते विकास चव्हाणघर रस्ता खडीकरण व डांबरीकरण केलेल्या रस्त्याचे लोकार्पण केले. आमदार फंडातून 7.5 लाखांच्या तलाठी निवासी कार्यालय लोकार्पण करण्यात आले. एकूण कामांची रक्कम 2,19,23,000 रुपये आहे.